सद्गुरु जोग महाराज की जय. राम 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 राम. मोठा आवाज कर ना. राम राम राम. आवाज नाही. राम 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 राम. ओके आहे का? राम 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 राम. ते पिनच नाही लागली पोरा, असं का? राम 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 राम. आवाज मोठा कर की. राम राम राम. हा, त्या मोबाईलला आवाज पिन लागली. राम.
आवाजच येते मोबाईलचा तेवढा.
तो आवाज डायरेक्ट येतो. पिनतून नव्हता तो डायरेक्ट होता. पिन लागली नव्हती का? 500ची नोट बरोबर ठेवतो बरोबर कवर मधली. राम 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 राम. ठीक आहे. हां. पुंडलिक सदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकारामादि शक्तिमुक्ताबाई की जय. श्री गुरु वक्ते महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. ओम. अंडस्यांतस्त्विमे लोका सप्तद्वीपा च मेदिनी. पान नंबर 80, तिसऱ्या अध्यायाची अवतरणिका सुरू आहे, बरोबर ना?
तर आपण बघितलं होतं की नित्यनैमित्तिक कर्म करण्याचं विधान आहे, नाही केलं तर पाप लागले, तर ते उत्तर असं होतं त्याचं की बा ते सगळं असंन्यासाला आहे, संन्यासाला त्याचं काही विधान नाही. पुढचा विषय बघू. न तावत नित्यानाम कर्मणाम अभावात एव भावरूपस्य प्रत्यवायस्य उत्पत्तिः कल्पयितुं शक्या कथम असतः सज्जायेत इति असतः सज्जन्म असंभव श्रुतेः. तावत एक, न दोन, शक्या तीन. खालच्या लाईनीतला शेवट दिसला ना? तर तावत नित्यानाम कर्मणाम अभावात, नित्यकर्माचा जर अभाव केला म्हणजे तुम्ही काय म्हणता, नित्यकर्म जर केले नाही तर पाप होते ना. नित्य म्हणजे हे विचारसागरातला विषय आहे. नित्यकर्म नित्यनैमित्तिक कर्म केले नाही तर पाप होते ना. कर्म केले नाही म्हणजे कर्माचा काय झाला? अभाव. मग त्यातून पाप झालं म्हणजे भाव. मग अभावातून भावाची निर्मिती कशी काय झाली? हा, हे विचारसागरातही आपला पूर्वपक्षी उत्तरपक्षी या नावाखाली नित्य कर्म आणि मोक्ष सिद्ध करत असताना या विषयावर चर्चा झालेली आहे. तावत नित्यानाम कर्मणाम अभावात, कारण नित्यकर्माचा काय अभाव ना, म्हणजे करत नाही ना तो, ते अभावात एव अभावातूनच भावरूपस्य प्रत्यवायस्य उत्पत्ती. प्रत्यवाय भावरूप आहे. प्रत्यवाय म्हणजे काय? पाप. पाप भावरूप आहे. त्या भावरूप पापाची काय होऊन राहिली? उत्पत्ती. कल्पयितुम न शक्या, अशी कल्पना करणं शक्य. बरं, अशी कल्पना करणं शक्य नाही हे आम्ही आमचं मत नाही सांगून राहिलो, हे श्रुतीचं मत आहे. कथम असतः सत जायते, कसं काय बरं असतातून सत निर्माण होते, याचा अर्थ निर्माण होत नाही. मग असतातून सत म्हणजे अभावातून भाव निर्माण होत नाही. मग नित्यनैमित्तिक कर्माचा अभाव, त्याच्यातून भाव प्रत्यवाय, पापरूपी कर्म भावरूप आहे, ते कसं काय निर्माण, म्हणजे पाप भावरूप आहे ते कसं काय निर्माण होतं? इति असतः सज्जन्म, अशा पद्धतीने असतापासून सताचा जन्म असंभव श्रुते, असंभव सांगणारी ही श्रुती आहे. असतापासून सताचा जन्म हा काय आहे? असंभव आहे, असं सांगणारी ही श्रुती आहे.
अहो ते असंभव आहे, बरोबर आहे, पण वेद देते ते. वेद सांगून राहिला पाप होते त्यानं, वेद देऊन राहिला. म्हणजे असं जसं किंवा कोणाची कलेक्टर नाही, हे नाही, ते नाही, ऑर्डर असायला, मग राष्ट्रपती राजवट लागू झाली की कसं सगळं वरूनच चालते. मग तसं बाबा कोणी हे तुमचं अभावंश हे तुमचं चांगलं असेल, तुमचं हे बोलणं असेल, पण वेद सांगतो की नित्यनैमित्तिक कर्म केलं नाही की काय होते, म्हणजे वेद तुम्हाला पाप देतो. कशातून? अभावातून भाव. नित्यनैमित्तिक कर्माच्या अभावातून वेद केलं नाही तुम्ही तर वेद काय देऊन राहिला तुम्हाला? पाप. तर खूप छान स्पष्टीकरण करतील याचं पुढच्या हेडिंगमध्ये. यदि विहित अकरणात असंभाव्यम अपि, विहित म्हणजे नित्यनैमित्तिक कर्म, विहित म्हणजे काय? नित्यनैमित्तिक कर्म. विहित अकरणात, विहित न केल्याने म्हणजे काय, काय न केल्याने रे बरोबर? नित्यनैमित्तिक कर्म न केल्याने. यदि विहित अकरणात असंभाव्य प्रत्यवाय म्हणजे पाप हा विहित करणातून असंभाव्य आहे की नाही? संभवनीय आहे का तो? म्हणजे तुमच्या म्हणण्याप्रमाणे आता लोकचं हे जरी असलं असंभाव्यमपि, असंभवनीय असलं तरी सुद्धा प्रत्यवायम, थोडासा अन्वयात्मक बोलतो, प्रत्यवायम वेदः ब्रूयात तदा वेदः अनर्थकरः अप्रमाणम इति उक्तम स्यात्. आता एवढा पाठवू दे मग. हा, तर कळालं मग. यदि विहिता करणात असंभाव्यमपि, जे प्रत्यवाय आहे भावात्मक, भाव लक्षात आला पाहिजे बरोबर भाऊ तुमच्या रे पाठ ऐकून राहिले ना राजो तुम्ही. भावात्मक पाप विहित अकरण म्हणजे नित्यनैमित्तिकाचं न करणं, म्हणजे अभावातून भावाची निर्मिती करून राहिले ना तुम्ही, असंभाव्य आहे हे, हे संभवनीय नाही. अपि असं असलं तरी सुद्धा प्रत्यवायम वेदः ब्रूयात, त्याच्यातून प्रत्यवाय होते असं वेद सांगते, म्हणजे वेद देऊन राहिला बुवा पाप पुण्य. याचं खंडन करतात गोड आता, पण कळून राहिलं ना तुम्हाला. जशी राष्ट्रपती राजवट लागू होते तसं हे राष्ट्रपती राजवट वेदाची, जे वेद म्हणीन ते.
तर वेदः ब्रूयात तदा, मग असं जर आहे की बाबा वेद सांगून राहिला विहित कर्म जर केले नाही तर पाप लागते, असं कोण सांगून राहिलं? वेद सांगून राहिला. मग तदा वेदः अनर्थ करह, मग तो वेद तर अनर्थच करून राहिला. अनर्थ तर करतेच करते, पण अभावातून भाव निर्माण होत नाही हे प्रमाण आहे. आणि वेद म्हणते होते प्रमाणम. वेद अनर्थ तर करूनच राहिला, पुन्हा अप्रमाण अप्रमाण बोलून राहिला. जे बोलते ते कसं आहे? अप्रमाणमिति उक्तम स्यात्, अनर्थकारी आणि अप्रमाणी असल्यासारखं ते होईल. कळालं? मग आता बघा, विहित नाही केलं तरी पाप आणि केलं तरी पाप. संन्याशानं त्याला करायला नाही पाहिजे. म्हणजे दोन्हीकडून मुस्कट दाबूनच दणके देणार आहेत की नाही? विहितस्य करण अकरणयोः, विहित केलं आणि अकरण न केलं त्या दोघांमध्ये दुःख मात्र फलत्वात. नाही केलं तर पापच आहे, आणि श्रौत कर्म जर संन्याशानं केलं तर त्याला पापच आहे. म्हणजे करा की नका करा, तुम्हाला सप्रेम भेट मिळणार आहे पापाचं, पाप तुम्हाला मिळणारच आहे. मग असं आहे, वेदानं तुमचं गोंधळ करून टाकला. तर आता खूप गोड उत्तर देतात. हां, अरे वेद समजून सांगत असतो की निर्माण करत असतो? बघा बरोबर, वेदाला सुद्धा नवीन करण्याची आज्ञा नाही. वेद फक्त सांगते, करत नाही काही. कळालं का नाही कळालं काय माहिती? वेद ज्ञापक आहे, कारक नाही. वेद सांगते की या या वेदाचे जर तुम्ही आहात, तुमची परंपरा जर सकाळी यज्ञ करण्याची आहे तर उदिते जुहोती, म्हणजे सूर्योदय झाल्यावर यज्ञ करा. पण तुमची परंपरा जर सूर्योदयाच्या आधी यज्ञ करायची आहे तर अनुदिते जुहोती, सूर्य उदित नसताना जुहोती यज्ञ करा. मग हे वेदानं तुम्हाला ज्ञापक जाणून दिलं की करून दिला तो यज्ञ? मग वेद कारक आहे की ज्ञापक आहे? हा, ज्ञापक म्हणजे जाणून देणारा, कारक म्हणजे करणारा. वेद कोण आहे? ज्ञापक आहे की कारक आहे? ज्ञापक आहे. आणि जर तुम्ही म्हणत असाल की वेद म्हणते नाही याच्यातून पाप निर्माण होते आणि ते नियमानं होत नाही तसं, आणि वेद म्हणते म्हणून माना, मग तो वेद ज्ञापक नाही झाला. काय झाला? वेद कारक झाला. पण मग तो अपसिद्धांत होईल. वेद ज्ञापक आहे की कारक आहे? सकाळी सूर्योदय झाल्यावर यज्ञ करा असं समजून सांगते वेद की करून देते? सांग बा. वेद जर कारक असता तर मग तर काहीच टेन्शन नसतं.
मग दररोज सकाळ लोकांना हा आता वेदाचं बटन दाबा, मग वेदातलं पाकशास्त्र आलं असतं आणि त्या पाकशास्त्रानं आपल्या घरातला स्वयंपाक करून दिला असता. वेदाचं सामवेद आला असता, मग त्यांना आपल्या घरात गायन केलं असतं, आपल्याकडून बी गायन करून घेतलं असतं. आपोआप आपल्या हात उचलला असता वेदानं, असं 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 असं, हे की नाही. मग आपल्याला किरण सारखे माणसं पाहायलाच मिळाले नसते, मिळाले असते काय? नसते. मग वेद आला असता आपोआप आणि वेदानं केलं असतं किरणले, हा तो का वेद निघून गेला की किरण केलं तो का, मग लगे पुन्हा वेदाचं बटन दाबलं की वेदानं केलं असतं तू असं केलं असतं. म्हणजे वेद कारक आहे की ज्ञापक आहे पवन? नापक आहे म्हणते. बरोबर आहे, बरोबर, तुझं बरोबर आहे. हे शंकराचार्य चुकलंय. म्हणून अनुभव कशाला म्हणतात त्याचं हे उदाहरण आहे. काळ जा लागतो, आपोआप माणूस बनतो. आता तो तुम्हाला सिनियर वयानं, पण मग त्याचा काळ नाही गेला याच्यात. मुद्दा आहे फक्त याच्यात, म्हणून याच्यातच जीवन जावं. आपोआप असं मूर्ती ना अंगात की अरे रे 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 एकदम बढिया. म्हणजे अजून माझ्या मुरलं नाही, पण मुरल वेळ घालवला कधी तर. पण जेवढा वेळ घालवला जाते तेवढं तर येतेच की नाही ते. पण मग वेळ घालवेल असेल तर तुम्ही फक्त वेळ जाणं वेगळं आणि वेळ घालवणं वेगळं त्यात. आता मी 2000ला समजा माझी 10वी झाली, 2001ला मी 11वीला होतो. मग 2001-2 पासून मी यात आहे. मग 2001-2 पासून मी यात आहे. मग माझ्यासोबत बरेच जण असतील 2001-2 पासून. मग त्यांना नाही हे संस्कार झाले, काहींना माझ्यापेक्षा झाले असतील. मग का तर वेळ तर तसा जाणारच आहे ना तो, ते 25 वर्षे तर तसेच गेलेच ना ते. पण तो त्यात घालवला का त्या व्यक्तीनं, तेव्हा मुहूर्त त्याच्यात. मी आपल्याकडले एक महाराज होते माझ्यासोबत शिकायला, मी तुम्हाला नाव नाही सांगत आता, ते दिसले की दाखवून देईल हे आहेत म्हणून. मग मी सोबत गेलेलो ना आम्ही, मग 1-2 वर्ष झाले. मग मी 2च वर्षानं गजानन मंदिरात आबाच्या जागेवर आबा नसले की प्रवचन वगैरे करायचो. गजानन मंदिर पंढरपूर. आबा कुठं गेले कीर्तनाला की मी जायचो तिथं. मग 2 वर्षानंच मी लागलो ते करायला.
मग ते महाराज मला दिसले मंडीमध्ये केळं खात. लग मी दिसलं की टरफलं गिरफलं असे असे दाबून ठेवले ते ना. म्हणजे ते का दाबून ठेवलं मला भिले गेले नाही, ते त्याला यायला द्यायला लागेल, ते मला भेणार थोडी होते, आम्ही सोबतचेच होतो. म्हटलं काय महाराज तुम्ही अभ्यासात वेळ घालवायला पाहिजे. तसं नाही, एका भागात जास्त विद्वान आपलंच भांडण नाही. आपण जवळच्या जवळ आहे, दोघंही जण जर शिकलो तर आपले भांडणं होतील, त्यापेक्षा तुम्ही शिका, मी ऐकत जाईन तुमचं. कसं आहे मग. हा मग त्या बरं 25 वर्ष त्यांची गेले माझी गेली की नाही, मग त्यांनी तो वेळ घालवला नाही त्या. आता त्यांना तुम्हाला जेवढं नवीन वाटल तेवढं त्यांना वाटल, आणि ज्यांनी माझ्यापेक्षा जास्त वेळ घालवला याच्यात तन्मय राहिले ते अधिक तद्रूप असतील, त्यांना अक्षर पाहिलं कीच कळत असेल. मला चिंतन करायला लागते शिकवायच्या आधी, असं आहे. म्हणून वेळ जाणं महत्वाचं आहे. वयाचा याचा त्याचा विषय नाही, त्याच्या संपर्कात तुम्ही किती त्या अक्षरांच्या संबंधात राहता हे महत्वाचं आहे. चला आता तथाच कारकम शास्त्रम न नापकम, काय रे पवन? ज्ञापकम, हा न ज्ञापकम इति अनुपपन्नार्थम कल्पितम स्यात्. तथाच जर तुम्ही असं मानलं वेदाचं की वेद म्हणते पाप आहे, वेदानं पाप दिलं, तथाच कारकम शास्त्र न ज्ञापकम, ते शास्त्र कारक होईल, ज्ञापक होणार, पण नियमानं ते हाय काय कारक नाही. तथाच कारकम शास्त्रम न ज्ञापकम इति अनुपपन्नार्थम कल्पितम स्यात्. अनुपपन्न अयोग्य, अशा अयोग्य अर्थाचं प्रतिपादन होईल. मग होईल की नाही अयोग्य अर्थाचं प्रतिपादन? वेदाला ज्ञापक नाही, काय म्हणावं लागेल? कारक. न च एतद इष्टम, पण हे तर काही योग्य नाही है ना. न च एतद इष्टम, हे योग्य आहे का? नाही. तस्मात् न संन्यासिनाम कर्माणि अत ज्ञान कर्मणो समुच्चय अनुपपत्ती. त्यामुळे भाऊ संन्याशाला कर्म नाही, कळालं का? केलं नाही संन्याशानं म्हणून त्याला पाप लागीन असं म्हणू नका. तो वेद ज्ञापक आहे, कारक नाही. आम्ही सांगतो ना तुम्हाला, श्रुतीनं सांगितलं कथम असतः सज्जायते, त्यामुळे संन्याशाला कर्म नाही म्हणून पाप लागीन ते नियम लागू नका. संन्याशाला कर्म न संन्यासिनाम कर्माणी, कर्मच नाही बरोबर, कर्माणी बहुवचन वापरलं, त्याला कर्मे नाहीत. अतः म्हणून ज्ञान कर्मणो समुच्चय अनुपपत्ती, म्हणून ज्ञान आणि कर्माचा समुच्चय जुळत नाही, योग्य नाही, म्हणजे समुच्चय नाही. मग कळालं ना? कुठं चालला रे? कुठं? असं असं फोन आलता काय? का बाई फोन आला होता काय? ऋषी महाराजला कोण फोन केला? हा, आई शाळेत चालले काय? असं असं. हा, आपल्या दोल्यानं केला असेल परमेश्वरले फोन. हा, तर तस्मात् न संन्यासीनाम कर्माणी अतः ज्ञान कर्मणो समुच्चय अनुपपत्ती. मग आता पोरो हो, संन्याशाला कर्म आहे का? नाही. बस, हे पक्क झालं. आता वेद पाप देते हे शहाणपणा करू नका. वेद कारक नाही, तो ज्ञापक आहे. जायसी चेत कर्मणस्ते मता बुद्धिः इति अर्जुनस्य प्रश्नः अनुपपत्तेः च. मग आता जायसी चेत कर्मणस्ते हा जो प्रश्न विचारला हा अनुपपत्ती होईल याची, हा जुळणार नाही अर्जुनाचा प्रश्न. कळून राहिला की नाही तुम्हाला? काय माहित कसं काय जुळत नाही प्रश्न? संन्याशाला कर्म नाही ना, दुसऱ्याला आहे ना. मग अर्जुन कोण विचारतो तू संन्यासी आहेस काय? किंवा तुम्ही कर्म आणि ज्ञान सांगता, ज्ञान चांगलं आहे म्हणता, मग मला चांगल्यात घाला की काऊन कर्मात घालून राहिले? तत्किम कर्मणी घोरे माम नियोजयशी केशव, मला तुम्ही घोर कर्मात का घालता? अरे ते घोर फिर नाही भाऊ, ते संन्याशाला आहे, तुला करावंच लागल. संन्याशाला कर्माचा त्याग आहे की असंन्याशाला कर्माचा त्याग आहे? संन्याशाला त्याग आहे. त्यामुळे अर्जुनाचा प्रश्न संभवतच. बघूया पुढे. जायशी चेत कर्मणस्ते मता बुद्धिः इति अर्जुनस्य प्रश्न अनुपपत्तेः च. यदि हि भगवता द्वितीये अध्याये ज्ञानं कर्म च समुच्चयेन त्वया अनुष्ठेयम् इति उक्तं स्यात् ततः अर्जुनस्य प्रश्नः अनुपपन्नः जायसे चेत कर्मणस्ते मता बुद्धि जनार्दन इति. यदि हि भगवता, भगवता कोणत्या व्यक्तीचं कोणतं वचन आहे रे शिवम?
प्रसाद षष्टीचं दीड वचन, एक वचन. सांग रे शिव, ऋषी सांग रे. तृतीया विभक्तीचं एक वचन. भगवान भगवंतौ भगवंतः भगवंतम भगवंतौ भगवतः भगवता भगवद्भ्याम भगवद्भिः. हा, यदि ही भगवता, जर भगवंताने, है ना, नेच की नाही रे मग, द्वितीय अध्याये, दुसऱ्या अध्यायामध्ये ज्ञानम कर्मच, ज्ञान आणि कर्म समुच्चयन त्वया अनुष्ठेयम. जर दुसऱ्या अध्यायात देवानं सांगितलं असतं की हे अर्जुना, तुझ्याकडून ज्ञान आणि कर्माचं समुच्चयाने अनुष्ठान व्हावं, असं जर देवाने सांगितलं असतं तर मग अर्जुनस्य प्रश्न अनुपपन्न, मग अर्जुनाचा प्रश्न जुळला नसता. जायशी चेत कर्मणस्ते मता बुद्धिर जनार्दन इति. अर्जुनाय चेत बुद्धिकर्मणी, बुद्धिकर्मणी म्हणजे बुद्धी म्हणजे पूर्व ज्ञान, कर्मणी म्हणजे कर्म. हा, ज्ञान आणि कर्म दोन्ही बी आले. अर्जुनाय बुद्धिकर्मणी त्वया अनुष्ठेये इति उक्ते या कर्मणः जायसी बुद्धिः सापि उक्ता एव इति. अर्जुनाय बुद्धिकर्मणी त्वया अनुष्ठेये चेत, केला अन्वय थोडासा, इति उक्ते, अर्जुनाला, अर्जुनाय आहे की नाही, अर्जुनाला बुद्धी कर्मणी त्वया अनुष्ठेये, बुद्धी आणि कर्म म्हणजे ज्ञान आणि कर्मयोग दोन्हीही तुझ्याकडून अनुष्ठान करायला पाहिजे असं जर सांगितलं असतं, इति उक्ते असं सांगितलं असतं तर या कर्मणः जायसी बुद्धी, जी कर्मापेक्षा सुद्धा बुद्धी म्हणजे ज्ञानयोग श्रेष्ठ आहे ना, मग सापि उक्ता एव, मग ती सुद्धा सांगितलीच ना, सांगितलीच असती ना श्रेष्ठ आहे अशा रूपाने. मग इति तत्किम कर्मणि घोरे माम नियोजयसि केशव इति प्रश्न कथंचन उपपद्यते. मग जर सांगितलं असतं ते दोन्हीचे दोन्ही अनुष्ठान करा, तर मग अर्जुन हा असं कसं काय म्हणून राहिला की कर्मणी घोरे माम नियोजयशी, तत्किम कर्मणि घोरे माम नियोजयसि केशव इति प्रश्न न कथंचन उपपद्यते. कशाच पद्धतीने प्रश्न जुळत नाही. बाकीच उद्या बघू. ओम.